Hello, welcome to my YouTube channel. ही बघा, वापस माझ्या यूट्यूब ब्लॉगमध्ये शिवांशी आली आहे. तिला नाही म्हटलं तरी ती जबरदस्तीने येते बरं का. हां, आता माझ्यासोबत माझे पप्पा पण आहे. हॅलो करा सर्वांनी. <laughs> ही माझी कार्बन कॉपी आहे. जसं मी बोलणार तशीच ती बोलते. हा.
पप्पा आहे ना.
पप्पा आहे तुझे? पप्पा आहे का ते? पप्पा आहे का तुझे? आप्पा आहे ना?
आप्पा आहे ना.
ही माझ्या ताईची मुलगी आहे, शिवांशी नाव आहे तिचं आणि एक नंबरची नौटंकी आहे.
मी पप्पा करतो.
शिवांशी.
तू.
शिवांशी स्वयंपाक करायला आली आहे. हा, मी दाखवते तुम्हाला. हे बघा, शिवांशी स्वयंपाक करणार आहे आता. शिवांशी, तू काय करत आहे? तू काय करत आहे?
पप्पा करत आहे.
पापा करत आहे. कोणासाठी?
बाबासाठी.
सांग ना पटकन, कोणासाठी बनवत आहे पापा?
हा.
पापा कोणासाठी करत आहे तू?
बाबा.
बाबासाठी. आमच्यासाठी नाही करत काय?
करते, करते बा.
करते. कधी करते? मग तू माझ्यासोबत येत नाही का आता सोबत? माझ्यासोबत नाही येत?
हो.
तुला इतकी मोठी पोळी करता येते काय?
हो.
करून दाखव बरं, पटकन करून दाखव.
कर, कर लेका, लाग. काढ, चेहरा तिकडे कर, तोंड तिकडे कर माझी. फोटो काढ ना, तोंड तिकडे कर.
शिवांशी.
तोंड तिकडे कर माझी.
माझी शिवांशी स्वयंपाक करते, बघा सर्वांनी. हा, तुमच्याकडे करते का कोणी अशा पोळ्या?
फोटो काढते ना, फोटो काढ ना.
आता शिवांशी मस्त पोळ्या करत आहे. सर्वांनी जेवण करायला यायचं आहे हा.
हो.
हे बघ, पोळ्या करते ना तू? शिवांशी, तू पोळ्या करत आहे? अरे बापरे, इतकी छान पोळी केली तू. दाखव बरं सर्वांना, करून दाखव बरं खाली. असे पोळ्या करून दाखव छान.
गोव्यान नाही केलं काही चिटकन त्याचे सर्व.
बघा कशी शिवांशी पोळ्या करताय.
बस.
आता माझे मिस्टर पण आले. आता मी ब्लॉग थांबवते. Bye bye bye.